आज दिनांक आहे 22 नोव्हेंबर 2024. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे धाराशिव जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती कळंब धाराशिव या ठिकाणी आवक 1035 क्विंटल, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सरसंद्र 4150 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4373 रुपये क्विंटल. बाजार समिती मुरुम आवक 253 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 3994, जास्तीत जास्त दर 4101 रुपये क्विंटल. बाजार समिती उमरगा आवक 38 क्विंटल, कमीत कमी 3200, सरसंद्र 3536, जास्तीत जास्त दर 3900 रुपये क्विंटल. नवीन बाजार समिती वाशी आवक 92 क्विंटल, कमीत कमी 3880, सरसंद्र 4090, जास्तीत जास्त दर 4230 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील.